नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता ऋषिकेश आणि जानकी सौमित्रशी बोलण्यासाठी त्याच्या रूममध्ये आलेले असतात. आता ऋषिकेश लगेच सौमित्रला म्हणत असतो, सौमित्र, मी त्या दिवशी तुला खेळामध्ये विचारलं होतं तुझ्या मनात कोणी आहे का, तेव्हा तू सरळ सरळ नकार दिला होता, ते सगळं खोटं होतं का? तेव्हा सौमित्र बोलतो, नाही दादा, असं का वाटतंय तुला, खरंच माझ्या आयुष्यात कोणीही नाही आहे. तेव्हा त्या लगेच ऋषिकेश म्हणतो, अरे म्हणून तर आम्ही तुझ्या लग्नाची बोलणी पुढे नेली आणि आज मंदिरात आपण लग्नाविषयी बोलणार होतो, पण तू आमच्याबरोबर आलाच नाही. आणि हो, आलाच तर आला, या अशा अवस्थेत आला, तुझं काहीतरी काम होतं म्हणे, पण तुझ्याकडे बघून कुणालाही वाटेल की खरंच तुझ्या मनात दुसरंच काहीतरी आहे म्हणून. आणि या सगळ्यामुळेच त्या मुलीने बघितलं ना, आज बोलणी बंद करून उद्या भेटण्यासाठी तुला बोलावलंय. खरं तर तिचं पण काय चुकलं, कारण तुझी अशी अवस्था झालेली बघून कुणाच्याही मनात हेच येईल ना. तेव्हा आता खरं खरं सांग, आणि हो, मी तुझा भाऊ आहे, मी तुझी या सगळ्यात मदतच करेन. तेव्हा आता मात्र लगेच सौमित्र म्हणतो, नाही रे दादा, तसं काहीच नाही, मी ना जरा पाय अडकून पडलो ना म्हणून अशी अवस्था झाली होती माझी. आता ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, मला एक महत्त्वाचा फोन करायचा आहे, तुम्ही दोघे बोला, मी जातो. असे म्हणून आता ऋषिकेश बाहेर जातो. आता जानकी लगेच उठून सौमित्राच्या समोर येऊन बसते आणि म्हणते, हो चला आता सांगा बरं पटकन मनातलं काय आहे ते मला. तेव्हा आता लगेच सौमित्र बोलतो, अगं वहिनी काहीच नाही आहे माझ्या मनात, म्हटलो ना मी. तेव्हा लगेच आता जानकी बोलते, हो का, असं आहे का, म्हणजे तुम्ही आधी सगळी सिक्रेट मला सांगायची, मी कधीच कुणाला सांगितले नाही, मग यावेळेस भाऊजी असं का वागताय? जर तुमच्या मनात खरंच कोणी असेल ना तर मला सांगून टाका, नाही नसेल तर तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही असंच मला वाटेल बरं का. तेव्हा आता लगेच सौमित्र बोलतो, नाही वहिनी, तुझ्यावरती खरंच खूप विश्वास आहे माझा. पण जानकी लगेच सौमित्राला म्हणू लागते, भाऊजी हे पण खूप घातक असतं, आणि हो, या लग्नामुळे दोन घरांचं वैर संपून ते घरं एकत्र येणार आहे, दोन्ही घरांच्या इब्रतीचा प्रश्न आहे, त्यामुळे तुमचा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. आणि तसंही तुमच्या मनात जर कोणी असेल तर आम्ही त्या मुलीचा नक्की विचार करू, त्यामुळे प्लीज आता खरं खरं सांगा. पण सौमित्राला कसं काय सांगावं काही जमत नाही. तेव्हा आता जानकी बोलते, थांबा भाऊजी, मी तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्ही त्याचे उत्तर तर द्याल ना? तेव्हा आता सौमित्र म्हणतो, हो हो, देईन मी उत्तर. मग आता लगेच जानकी विचारू लागते, भाऊजी खरंच तुमच्या मनात कोणी मुलगी आहे का? आता मात्र सौमित्र लगेच म्हणतो, हो, वहिनी, माझ्या मनात आहे एक मुलगी. तर आता हे ऐकून जानकीला तर धक्काच बसतो. तर इकडे आता ऐश्वर्याला तिचे आईबाबा म्हणत असतात, किती भारी जुळून आलं होतं सगळं, बोलणी झाली असती, पण आता ह्या सगळ्या ऐश्वर्यामुळं सगळं काही फिसकलं असं तिची आई म्हणत असताना लगेच ऐश्वर्या बोलते, ए आई, माझ्या ना आयुष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे जरा विचार करावा लागेल की नाही? बाबा तुम्हीच सांगा बरं आईला. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, हे बघ ऐश्वर्या, यावेळेस मी तुझ्या आईच्या बाजूने आहे बरं का, कारण हे स्थळ खूप चांगलं आहे, त्यामुळे प्लीज यावेळेस असा तडकाफडकी निर्णय घेऊ नको बाळा. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, नाही डॅडा, मला तो मुलगा आवडलेला आहे, मीच बोलले की नाही तुम्हाला, पण त्या दिवशी तो ज्या अवस्थेत भेटायला आला ना मंदिरात, आणि ते पण एवढा उशिरा, त्यावरून मला असं वाटते की त्याला नक्कीच कुठलं तरी टेन्शन आहे. आणि हो, हे सगळं लग्न फिक्स होण्याआधीच विचारून घेतलेलं बरं ना, नंतर उगाच कशाला प्रॉब्लेम. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, ठीक आहे, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि हो, मी तुझ्यावर कुठलीही जबरदस्ती करणार नाही, तुला जे योग्य निर्णय वाटेल तो तू घेऊ शकते. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, हो बाबा, मी योग्य निर्णयच घेणार आहे, म्हणून तर मी त्याला भेटायला बोलवलं आहे ना. तर इकडे आता जानकी लगेच सौमित्राला विचारू लागते, कोण आहे ती मुलगी भाऊजी, सांगा ना. तेव्हा आता लगेच सौमित्र बोलतो, पण आता खूप उशीर झाला आहे वहिनी, ती मुलगी कायमची सोडून मला परदेशात गेली, त्यामुळे आता आम्ही दोघे कधीही एकत्र येऊ शकत नाही आणि त्यात अचानक हे लग्नाचं निघलं म्हणून थोडंसं ऑकवर्ड वाटत होतं, पण आता एक मनाने असं वाटतंय कदाचित या लग्नामुळे मी सगळं विसरून जाईल ते, त्यामुळे तो विषय आता इथे नकोच. तेव्हा आता लगेच जानकी विचारू लागते, हे बघा भाऊजी, आत्ताच हा विषय मला खूप गंभीर वाटतोय, कारण एकदा का हे लग्न जमलं आपण काही मोडगा घालू शकत नाही, कारण यामुळे दोन घरांचं वैर संपून दोन्ही घरे मनाने एकत्र येणार आहेत, त्यामुळे नंतर काही प्रॉब्लेम नको उगाच. तेव्हा सौमित्र बोलतो, नाही नाही वहिनी, काहीच प्रॉब्लेम येणार नाही आणि हो, तुला वचन देतो, मी या लग्नात कुठलंही विघ्न येऊ देणार नाही, माझ्या मनाची पूर्ण तयारी झालेली आहे. तर आता लगेच इकडे बाहेर सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तर मोठी आजी म्हणत असतात की मला ना खरंच ती पोरगी ना खूप आवडली, खूप चैतन्य होतं हो तिच्यामध्ये, किती भारी बोलती, कडक अशी नाही आहे ती, खाली मुंडीन पाताळ धुंडी. आता मात्र मोठी आजी ऋषिकेशकडे बघून हे सगळं बोलत असते. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, अगं आई, तुला मस्त आवडली, पण आता या सौमित्रने ऐनवेळी घोळ घातला नाही म्हणजे बरं होईल. तेवढ्यात आता जानकी वरतून खाली येत असते. आता सर्वजण विचारू लागतात, जानकी काय बोलला सौमित्र, काय म्हणाला? तेव्हा जानकी म्हणते, अहो आई, एवढं घाबरू नका, सौमित्र भाऊजींनी मला वचन दिलंय, ते या लग्नासाठी तयार आहेत. आता मात्र सर्वांना खूपच आनंद होतो आणि हो, आई तुम्हाला सांगते, ऐश्वर्याचा फोन पण आला होता भाऊजींना, तिने बाहेर भेटायला बोलवलंय डिनरसाठी. तेव्हा त्या लगेच आता सारंग म्हणतो, बाहेर कशाला, इथेच घरात मस्त जेवण केलं असतं आणि एकत्र जेवलो असतो ना आपण सर्वजण. तेव्हा आता ऋषिकेश बोलतो, ए सारंग तू किती लहान आहे आणि आई तर म्हणते तुझं लग्न करायचं, कसं होईल तुझं लग्न झाल्यानंतर? तेव्हा सारंग बोलतो, नाही नाही नाही, माझं लग्न नको. तेव्हा आता लगेच मित्रा म्हणते, माझ्या या गाठोड्या मुलासाठी पण मी खूप एक सुंदर अशी मुलगी लवकरच बघणार आहे. तेव्हा आता लगेच मोठी आजी बोलते, चला बाई मग ही सून पक्की, खरंच घरात चैतन्यच येईल एकदम. तेव्हा आता लगेच सारंग बोलतो, नाही नाही, मला तर वाटतं हे लग्न होऊच नाही, ती मुलगी खूप डेंजर आहे, तिने आपल्या घरची रांगोळी विस्कटली होती, कुंड्या मोडल्या होत्या, खूप भयंकर आहे बरं का हे सगळं. तेव्हा आता मोठी आजी बोलते, गप्प बैस, काय सारखं सारखं तेच धरून बसलाय, तू पण सडका आंबा फेकला होता ना. तेव्हा आता लगेच नाना म्हणतात, जाऊ द्या, सगळं काही ठीक होईल, आला असेल त्यावेळेस कदाचित तिला राग. सुमित्रा बोलते, पण हे सगळं माझ्या जानकीमुळेच झालंय, कारण ती आता सौमित्रकडून वचन घेऊनच आली, कारण या घरात जानकीचा शब्द कोणीही खाली पडू देत नाही. आता मात्र मोठ्या आजीला खूपच राग येतो. तेव्हा ती म्हणते, दरवेळेस काहीही झालं की या जानकीचं कौतुक, आता बघ ही नवीन सून आल्यानंतर बघ मी काय करते ती. इकडे आता ऐश्वर्या तिच्या मैत्रिणींबरोबर पार्टी करण्यासाठी आलेली असते. तेव्हा तिच्या मैत्रिणींना ती सौमित्रचा फोटो दाखवते. आता तिच्या मैत्रिणींनाही सौमित्र खूपच आवडतो. तेव्हा तिच्या मैत्रिणी बोलतात, अगं खरंच खूप हँडसम आहे आणि ट्रॅडिशनल वकील पण आहे, खूप छान, आणि त्यांच्याकडे पैसा पण भरपूर आहे, पैसा तर सोड, त्यांना गावात मानसुद्धा खूप आहे, खूप छान स्थळ आलं आहे गं ऐश्वर्या तुला, एकदम तुझ्या मनासारखं. तेव्हा ऐश्वर्याही खूपच खुश असते आणि म्हणते, हो खरंच हा मला आवडला आहे, पण मुलींना एक ना जरा प्रॉब्लेम आहे. तेव्हा त्या लगेच तिच्या मैत्रिणी विचारू लागतात, काय गं ऐश्वर्या, काय झालं नेमकं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, याच्या मनात ना वेगळंच काहीतरी चालू आहे, असं कसलं तरी टेन्शन याच्या डोक्यात आहे असं मला वाटतंय. तेव्हा आता लगेच तिची मैत्रीण बोलते, म्हणजे त्याचा ब्रेकअप झाला का आत्ता असं वाटतंय का तुला? तेव्हा ऐश्वर्या बोलते, कदाचित असंच काहीतरी. आता मात्र ऐश्वर्या सौमित्राच्या फोटोकडे बघत असते आणि म्हणते, आता तेच विचारण्यासाठी मी त्याला हॉटेलवरती बोलावलं आहे. त्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी उठल्यानंतर सुमित्रा देवाची पूजा करत असते. वेळेस लगेच मोठी आजी तिथे येते आणि खूपच रागाने सुमित्राकडे बघत असते. तेव्हा त्या लगेच सुमित्रा बोलते, गाई काय झालंय, काय झालंय सकाळी सकाळी तुला? तेव्हा मोठी आजी बोलते, बास झालं बास, अगं तू सख्यांना परकं केले आणि परक्यांना आपलंसं करतेस ना, बघ एक दिवस तुला हेच परके कसं लांब करून टाकतील ते. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, आई बास झालं, तुला किती वेळा सांगितलंय, सगळे माझी आपली मुलं ही, आणि हो माझी मुलं कधीही माझ्यापासून दूर जाणार नाही. तेव्हा त्या लगेच मोठी आजी बोलते, पण अगं बाई त्यांच्या नावावरती प्रॉपर्टी वगैरे करायला नको का? तुला किती वेळा सांगितलं पण ना तुझ्या डोक्यातून घुसतच नाही, आणि जोपर्यंत तुझ्या डोक्यात घुसत नाही ना तोपर्यंत मी तुला सांगतच राहणार आहे.
तेव्हा त्या लगेच सुमित्रा बोलते, अगं आई काय तेच तेच तेच, अगं नाना काहीही चुकीचं करणार नाही आणि हो केली एखाद्याच्या एकाच्याच नावावर तरी माझी मुलं प्रेमाने एकत्र बांधलेली आहेत, त्यामुळे ते एकमेकांना सोडून कधीही राहणार नाही. तेव्हा मोठी आजी बोलते, हो बघ एक दिवस तुला या आईचं बोलणं आठवेल, पण हो त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, नाही आई, मी रोज उठल्यानंतर माझ्या मुलांचा फोटो बघते, कारण असं म्हणतात ना की उठल्यानंतर आपली जी इच्छा असते ना ती बोललं की ती पूर्ण होते आणि माझी रोज एकच इच्छा असते की माझं हे कुटुंब असं सुखाने समाधानाने आणि एकत्र आनंदाने नांदावं आणि बघ माझी इच्छा अशीच पूर्ण होत राहणार आहे, माझी मुलं एकत्र बांधली गेलेली आहेत. तेव्हा मोठी आजी बोलते, हो बोल बोल कर त्या जानकीचा आणि ऋषिकेशचा पुळका कर, पण बघ एक दिवस हे दोघेच कसे तुम्हाला परक करून टाकणार आहेत. असे म्हणून आता मोठी आजी तिथून निघून जाते. आता मात्र सुमित्रा खूपच घाबरून जाते आणि म्हणते, खरंच असं नाही होणार, माझी मुलं एकत्र बांधली गेलेली आहे आणि त्यांना मी असं कधीही तुटू देणार नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सुमित्रा जरा घाबरलेली असते. तेव्हा ती जानकीला म्हणत असते, तू खरंच सौमित्रकडून होकार घेऊन आलीस, पण मनात कुठे ना तरी असं भीती वाटल्यासारखं वाटते गं, तो नकार तर देणार नाही ना? तेव्हा जानकी बोलते, नाही आई, तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका. तर इकडे आता हॉटेलवरती ऐश्वर्या आणि सौमित्र भेटण्यासाठी आलेले असतात. आता लगेच ऐश्वर्या सौमित्राला विचारते, खरंच तुझं कुठल्या मुलीवर प्रेम आहे का? आता मात्र सौमित्र लगेच अवंतिकाबद्दल ऐश्वर्याला सांगू लागतो. त्यामुळे ऐश्वर्या आता लग्नाला होकार देईल की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.